आजच्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घ्यावी. नसता निवडणूक घेऊन पश्चाताप देवेंद्र फडणवीस साहेबाला येणार म्हणजे येणार. मनोज जरांगेच्या शब्दावर विश्वास ठेवा.
एकीकडे लोकसभा निवडणुकीवरून राज्यात राजकीय वातावरण तापलं असतानाच दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठी घोषणा केली आहे. बीडमध्ये तब्बल 900 एकरमध्ये मराठा समाजाची विराट सभा होणार असल्याचं जरांगेंनी सांगितलंय. या सभेला 6 कोटी मराठे एकवटणार अशी माहिती देखील जरांगेंनी दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात पत्रकार परिषद घेतली. यावेळी मराठा समाजाची 900 एकरमधील सभा नेमकी कशी असणार याबाबत जरांगेंनी माध्यमांना माहिती दिली आहे. मराठ्यांच्या विराट सभेबाबत आज अंतरवाली सराटी येथे बैठकीचं आयोजन करण्यात आल्याचं जरांगेंनी सांगितलं. या बैठकीला तब्बल 14 राज्यातील मराठा बांधव एकवटणार असल्याची माहिती देखील जरांगेंनी दिली आहे. आजच्या कॅबिनेट बैठकीत सरकारनं सगे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी अशी शेवटची विनंती जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला केली आहे. आज जर निर्णय घेतला तर मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, नसता तुमचा गुलाल पुसलाच समजा, असा इशाराही त्यांनी सरकारला दिलाय.
आंदोलन करायची गरज नाही, सगळं आंदोलन थांबतंय. नाही दिलं तर दौरा टाकून 6 कोटी मराठे एकत्र येणार आहेत आणि 6 कोटी मराठ्यात सगळ्या राज्यातले, सांगून टाकतो, उद्या सांगायचं होतं आजच, सगळ्या राज्यातले बांधव सुद्धा येणार आहेत बैठकीला. मेन मेन जवळपास 14 राज्यातले, मग पटेल असतील, जाट असतील, गुर्जर असतील, जे क्षत्रिय मराठा आहेत देशात त्यांचे प्रमुख लोक बैठकीला येणार. दिल्लीपासूनचे 14 राज्यातले, कर्नाटक, आंध्रापासूनचे, उत्तर प्रदेशचे जे क्षत्रिय मराठे हे सगळे येणार आहे बैठकीला आणि त्याच्यात ठरणारे मग 900 एकरवरती महाराष्ट्रातल्या मराठ्यांची 6 कोटी मराठ्यांची सभा होणार. बघा, यांनी जर नाही दिलं तर पुढं पुढं काय होतं.
Bureau report, Maharashtra news 24.